गणेश मिरवणुकीत आवाज मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्या 10 गणेश मंडळावर गांधीनगर पोलिसांची कारवाई. गणेश चतुर्थीचा दिवशी आगमनाचा वेळी मिरवणुकीत न्यायालयाने घालून दिलेल्या नियमांचे उल्लंघन केल्यामुळे उचगावपैकी मनेरमळा, तालुका करवीर येथील 10 गणेश मंडळावर आवाज मर्यादेचे उल्लंघन केल्याप्रकरणी खटले दाखल करण्याची कार्यवाही गांधीनगर पोलिसांनी सुरू केली आहे. मनेरमाळा येथील सिद्धेश्वर मित्र मंडळ, साईनाथ मित्र मंडळ, गणेश तरुण मंडळ, राजे तरुण मंडळ, हिंदवी तालीम मंडळ, त्रिमूर्ती तरुण मंडळ, छत्रपती शिवाजी तरुण मंडळ, शिवसेना तरुण मंडळ, विठ्ठलाई तरुण मंडळ आणि बाल गणेश तरुण मंडळ या मंडळांचा मिरवणुकीत आवाज मर्यादेचे उल्लंघन झाले आहे. लेटेस्ट अपडेट व सुपर फास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel subscribe करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेश चतुर्थीचा सर्व भक्तांना शिवा ट्रेडर्सतर्फे हार्दिक शुभेच्छा. श्री गणेश उत्सवासाठी लागणारे सर्व प्रकारचे प्रसाद व महाप्रसाद वाटप साहित्य होलसेल दरात मिळेल. सर्व साईज प्रसाद वाटप प्लेट, महाप्रसादसाठी लागणारे पत्रावळी, कपड्याचे पत्रावळी, पर्यावरण पूरक फूड ग्रेड पत्रावळी, चहा, कॉफी, मसाला दूध ग्लास, पाणी ग्लास, सर्व साईज प्रसाद वाटी, नाश्ता प्लेट, प्रसाद पॅकिंगसाठी कंटेनर, सर्व साईज सिल्वर पाउच गणेश भक्तांना होलसेल दरात मिळेल. पता: शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट जवळ, मेन रोड, गांधीनगर, कोल्हापूर.